हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे कट वडा. त्या अगोदर आपण मसाले भाजून घ्यायचे आपल्याला. यामध्ये 2 कांदे घेतलेले आहे कापून आणि याच्यात 3 ते 4 लवंगा आहे, 4 ते 5 मिरे आहे आणि एक मोठी विलायची आहे आणि हा खोबरा घेतला आहे किसून आणि हे टमाटर घेतलेले एक कापून आणि हे 10 ते 12 लसूण कळ्या आणि अद्रक हे भाजून घ्यायचं आपल्याला. त्या अगोदर तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा कांदा छान तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा आपला कांदा छान तांबूस झालेला आहे. आता हा खोबरा पीस टाकायचा आहे यामध्ये. याला होऊ द्यायचं छान 1 मिनिटापर्यंत. लसूण कळ्या आणि अद्रक आणि गरम मसाले आणि हा टमाटर यातच भाजून घ्यायचा आहे सगळं. आणि थोडा सांबार. आता आपलं हे भाजून झालेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. याला आता बारीक करून घेत आहे मी. कढईमध्ये मी तुम्हाला चटणी करून दाखवणार आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. 1 चमच जिरा टाकलेला आहे. जिरा आपला तडतडलेला आहे. आता हा मी 4 ते 5 लसूण कळ्या आणि 4 ते 5 मिरच्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला होता, हा त्याचा पेस्ट केलेला आहे. 1 चमच हळदी पावडर, 1 चमच धनी पावडर, 1 चमच जिरा पावडर आणि थोडी कस्तुरी मेथी. हा आपला मसाला झालेला आहे. तर यामध्ये हे आलू टाकायचे.
आणि स्वादानुसार मीठ आणि आता थोडा सांबार. आता आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी थंडी होऊ द्यायची आपल्याला. मी तुम्हाला तोपर्यंत कट करून दाखवते. गरम झालेला आहे. हा जो मसाला दाखवला होता तुम्हाला कांदा टमाट्याचा, हा यामध्ये टाकायचा आपल्याला. याला 5 मिनटं होऊ द्यायचा आपल्याला. आता हा आपला मसाला होत आलेला आहे, कारण पहिले भाजून असल्यामुळे हा लवकर होऊन येते. यामध्ये मी लाल मिरची पावडर घेतलेला आहे 3 चम्मच, स्वादानुसार मीठ आहे, 1 चम्मच धनी पावडर आहे, 1 चम्मच जिरा पावडर आहे आणि ते मसाले यामध्ये टाकायचे आहे. कस्तुरी मेथी, सांबार यामध्ये आणखी 5 मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आहे. आणि मी हे मोठ घेतलेली आहे, रात्रभर भिजवून घेतले आहे. मी याला मोड नाही आलेले आहे. कोणी टाकते कोणी नाही टाकत. तुम्हाला अगर आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप करू शकता. तर याला कोंब नाही आलेले आहे. मोड यासाठी एक दिवस अगोदर भिजू टाकायला लागते. मी हा रात्री वेळेवर विचार केलेला आहे म्हणून रात्री टाकली, म्हणून मोड नाही आलेले आहे. आणि हे मसाल्याचं पाणी आहे यामध्ये टाकत आहे. आणि हा थोडा मॅगी मॅजिक मसाला आहे, यांनी टेस्ट छान येते म्हणून हा टाकते मी थोडासा. मी गरम मसाला वगैरे नाही वापरणार आहे. आणि यामध्ये ही मोठ, याला आता छान शिजू द्यायचं आपल्याला मोठेला. आता मी यामध्ये बेसन घेतलेलं आहे 2 वाटी मोठ्या वाटीने. यामध्ये 1 चम्मच हळदी पावडर आहे, स्वादानुसार मीठ आहे, 1 चम्मच जिरा पावडर आहे, 1 चम्मच धनी पावडर आणि मिठा सोडा आहे. याला आपण आता भिजवून घ्यायचा आहे.
आता हे आपलं बेसन भिजून झालेलं आहे. हे बघा, इथपर्यंतच ठेवायचं हे बेसन, एकदम पातळ नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही करायचं. आता हे आपल्याला चटणीचे असे गोळे करून घ्यायचे आहे. आता आपला हा कट पण झालेला आहे. आता यावरून सांबार टाकत आहे आणि इकडे तेल पण मांडलेलं आहे, तेल पण गरम होत आलेलं आहे. आणि मी हे आलूचे चटणीचे गोळे सुद्धा करून घेतलेले आहे. तेल गरम होत आलेलं आहे. हा गोळा असा टाकायचा आणि असा डिप करून घ्यायचा आहे बेसनमध्ये आणि यामध्ये टाकायचा. कट झालेला आहे आपला, हा कट काढलेला आहे मी या प्लेटमध्ये सर्व करायला. आणि हे वडा ठेवत आहे, यावरून कांदा, शेव आणि निंबू. वरून असं थोडं निंबू आणि चम्मच. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, कटवा वडा रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.